Wada chirebandi या सिरीजमधला मी 17 नंबरचा वाडा तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा जो वाडा आहे तो मी आतापर्यंत पाहिलेला सर्वात राजेशाही असा वाडा आहे. तब्बल 9 एकर त्याचं क्षेत्र आहे. 5 मातीचे बुरुज, 5 दगडी बुरुज, बाकी तटबंदीला तर किती बुरुज होते ते सांगता पण येत नाही. याला जरी हे देशमुख फॅमिली वाडा म्हणत असले तरी मला ही भुईकोट किल्ल्या सदृश्य ही त्याचे बांधकाम दिसते आहे. म्हणजे किल्ल्याला ज्या ज्या संरक्षण व्यवस्था लागतात त्या सर्व या वाड्यामध्ये आहे. कुठल्याही किल्ल्याला एकदम सरळ रेषेमध्ये कुठला दरवाजा नसतो, तर त्याच टाईपचा किल्ल्याचा दरवाजा आहे. तुम्ही जर बाजूला पाहिलं त्याची पहा ही भिंत, दगडाचे उत्तुंग असे 5 बुरुज आहेत, ते तर एकदम पाहण्यालायक असे आहेत. दाखवा हे एकदम किती मजबूत अशी तटबंदी आहे किंवा किंवा त्याच्या भिंती आहेत आणि दरवाजे आहेत. देशमुखाचा जो वाडा आहे हा तळेगावमधला वाडा आहे, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी या तालुक्याच्या ठिकाणापासून 3 किलोमीटरवर हा वाडा आहे, उमरीच्या दक्षिणेला. हा जो राजेशाही वाडा आहे तो कसा आहे, किती वर्षाचा आहे याची माहिती आपण घेणार आहोत. या वाड्याचे अनेक वंशज आहेत. वाड्याच्या मुख्य मालकापैकी एक मालक पट्टेदार कैलासवासी मोहनराव नरसिंगराव देशमुख यांच्या वंशजापैकी सौभाग्यवती सुनंदाताई देशमुख यांचे पती श्री धोंडबाराव देशमुख हे आपल्याला वाड्याबद्दल माहिती सांगणार आहेत. त्यांचं जवळपास आज 76 वर्ष वय आहे आणि त्यांनी या वाड्याची जी पूर्वीची जी दिव्यता होती, भव्यता होती, राजेशाही थाट होता, तो पाहिलेला आहे. आता ते थोडी पडझड झालेली आहे. त्यांच्याकडून आपण ही माहिती घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे त्यांना वयोमानानुसार थोडं ऐकायला कमी येतं, त्यामुळे मला हां
माझं नाव धोंडबाराव देशमुख आहे आणि माझं वय 78 आहे.
78 आहे, बरं बरं, मी 76 म्हणलं.
78. हो.
हा जो वाडा आहे आता मला कुठेही त्याच्यावर कुठला शिलालेख वगैरे दिसला नाही की ते जुना आहे. तो साधारण किती वर्षाचा असेल अंदाज?
साधारण हे 350 वर्षापूर्वीचं आहे असं आमचे पूर्वज सांगत होते वारलेले.
बरं, किती क्षेत्र आहे?
आमचे आजोबा ते सांगत होते. हे क्षेत्र 5 एकरचं आहे, बिल्टअप एरिया
हां बरं, म्हणजे 5 एकरवर बांधकाम झालेलं आहे आणि बाजूचे जे परिसर आहे तो मोकळा, तो 4 एकर आहे समजा, म्हणजे 9 एकरच्या जवळपास.
झालेला आहे. मोकळा हे ते 4 एकर आहे. ते टोटली 9 एकर येते क्षेत्र.
कोणाचा वाडा म्हणून हे समजला जातो हा?
हे देशमुखाचा वाडा म्हणून समजलं जाते.
मूळ पुरुष कोण तुम्हाला आठवण? हे
हे राजा किरत सिंग होते असे पूर्वजांचे.
राजा किरत सिंग.
हा, ज्यांनी संस्थापक आहेत ते राजा किरत सिंग होते. राजा किरत सिंग यांना हे स्थापना केली वाड्याची आणि तळ्याची. त्यांनी इथं जागीरदार होते.
किती गावाचे,
निजामाच्या शासना काळामध्ये ते जागीरदार होते इथं.
किती गाव होते त्यांच्याकडे जागिरीचे?
36.5 गावची जागीर होती त्यांच्याकडे.
आता मला एक एक पार्ट तुम्ही दाखवा, आपण पाहत पाहत जाऊ.
बरं, वर चौघडा होता, ह्या ठिकाणी देवडी बांधलेली होती.
आता ही पडझड झाली थोडी देवडी अशी. हां
हा, देवडी म्हणजे एक बंगला टाईप होतं आणि त्याच्यावर चौघडा होता आणि इथे याला गेट होतं मोठं.
हां, बरं, या गेटवर तुमचं ते वरी बंगला टाईप बांधकाम आहे.
ह्या बंगला टाईप बांधलेलं होतं आणि वर चौघडा राहायचा, हा राहत होता.
ते चौघडा सनई वगैरे बाजूवर.
हे याला मातीचं बांधकाम भोवताला आहे.
हां हां,
मधल्या बांधकामाला आम्ही परकोट म्हणतो.
बरं, कोणतं?
मधल्या बांधकामाला हे मधलं मोकळं बांधकाम जे आहे, हे जे आहे
हां हां, म्हणजे या भिंतीच्या अलीकडं मोकळा भाग आहे तो परकोट.
हा याला आम्ही परकोट म्हणतो.
बरं,
तर ह्या परकोट वाड्याच्या बाहेर मातीचे 5 बुरुज होते. 5 बुरुज वाड्याच्या बाहेर. तटबंदी अद्याप आहे पण पडून गेली, त्याचे मुळवे वगैरे आहे तिथे, बेसमेंट तिथे अशी तटबंदी होती.
हां, बाहेर जी तटबंदी होती तुमची तिथं 5 मातीचे बुरुज होते, ते पडले ते.
हा, मातीचे बुरुज होते, पडले.
फक्त आता 5 दगडी आहेत पण आहे त्या वाडीला. किती तटबंदी आहेत?
गावाला तटबंदी होती आणि जागजागी बुरुज होते.
हां
तटबंदी आमच्या लहानपणी आम्ही पाहिली नाही, पण पडकी तटबंदी पाहिली आम्ही.
हां
गावामध्ये उंच उंच भिंती होत्या साईडला, ते आम्ही लहानपणी तटबंदी बघितली, पडकी बघितली, पण समन तटबंदी बघितली नाही.
हां हां. आणि या किल्ल्याला 2 तटबंदी आहेत पुन्हा आणखी.
ते तटबंदी आता हे दुसरी एक तटबंदी परकोटाच्या बाहेरची ही.
हां, हे हे ही पण पडझड झाली.
हा, हे पडझड झाली ना.
हे तिसरी ही तटबंदी तिसरी म्हणजे
आता दुसरं हे चिरबंदी तटबंदी, ह्याला 5 बुरुज, गोलाईचे 4 आणि हे षटकोनी 1, 5 बुरुज.
बरं, 5 बुरुज आहेत त्याचे. टेकडीवर आहे नाही, उंचावर आहे नाही.
गावच उंचावर आहे.
पण पूर्वीचे जे किल्ले वाडे असायचे उंचावर असायचे, कशासाठी असायचे ते?
हो ना, हो ना, तळेगावच हे उंच टेकड्यावर आहे,
पण त्याच्यापेक्षाही टेकडीवर आहे नाही.
त्याच्यापेक्षा थोडं उंच आहे.
हां, कशासाठी निवडली असेल जागा?
जवळपास वाड्यावर उभा टाकल्यानंतर 20 ते 25 गावचे आम्हाला निरीक्षण करता येते. रात्री जर बघितलं तुम्हाला 20 ते 25 गावचे लाईट दिसतात वाड्यावर.
हां,
याचा अर्थ की पूर्वी हे सगळं नजरेच्या टप्प्यात होतं.
प्रेक्षको, हा वाडाच एवढा दिव्य भव्य आहे ते दाखवण्यासाठी जास्त वेळ लागणार आहे, म्हणजे व्हिडिओ मोठा होणार आहे. हे माझ्या उजव्या बाजूला प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या समोरच एक विहीर आहे आणि या विहिरीचं सुद्धा एक वेगळेपण आहे. ते का वेगळेपण आहे ते काका सांगणार आहेत. हे आता पडझड झालेली, त्याचा वापर पण कमी आहे.
पडझड झालेली विहीर आहे, दगडी पायऱ्या.
अशाच खाली जायच्या ह्या.
हा, तर या दगडी पायऱ्याच्या खाली इथे एक खिडकी आहे, दरवाजा आहे छोटा, कमान आहे, दरवाजा आहे.
हां, कमान आहे. हां,
युद्ध काळात समजा याला वेढा फिडा पडला तर तळघरामध्ये पाणी इथून येत होतं.
मध्ये भुयार आहे का असं?
भुयार आहे, भुयार आहे, तळघरामध्ये जाता येते. आता जे बांधकाम आहे, आमची बैठक आहे दिवाणखाना वगैरे, त्याच्या खाली पूर्ण तळघर आहे.
हां,
त्या तळघरामध्ये हे एंट्री होते, ओपन होते.
तळघरातून घुसायचं आणि इथं पाणी घ्यायला यायचं.
इथं पाणी तळघरातूनच कमानीत उतरायचं आणि इथं आले की एक माणूस पाणी भरून देणार, मग ते तळघरातूनच घेऊन जाणार डोक्यावर.
हां, डोक्यावर वाहून घेणार. तुम्ही लहान असताना याचा वापर होता का हो?
लहान असताना साहेब वापरत होतो आम्ही, सांडपाण्याला वापरत होतो.
तर आता आपण मुख्य प्रवेशद्वाराकडे चाललो आहे. आता इथं एक काही दगडं दिसत आहेत, ही
हे वाड्याचा चोप आहे,
चोप म्हणतात का ह्याला?
हा ह्याला चोप म्हणतात.
मग इथं दगडं करावं.
इथं पडझड झाली, इथं कमान पडली होती इथली मधली मध्ये तळघरामध्ये एंट्री करायची, इथं कमान होती, ती कमान पडली.
हां,
नंतर आम्ही डागडुजी करून ते दरवाजाच तळघरातला बंद केला.
बंद केला. आता इथं दगडं का दिसत आहे, त्याला काय म्हणता तुम्ही?
हा, याला चोप म्हणतात. जनावराला जायला यायला सोपं व्हावं म्हणून पूर्वी कुठे वाड्याला हे चोप राहायचे. हा हा हा, जनावराला हा हा ना, घोडे फिडे वर चढायला याला चोप म्हणतात.
म्हणजे त्याच्या त्या नख्या होतात तुम्ही, नख्या असतात ना त्या. हां, मध्ये घोडे यायचे हो
हा, घोडे यायचे ना, घोडे आणि उंट यायचे मध्ये.
मध्ये.
हा, हे जनावर मध्ये येण्याकरता हे चोप केला होता, पाय स्लिप होईना त्याच्यावरून.
बर, आपण ह्या मुख्य प्रवेशद्वाराकडे येतोय.
हां,
आता दरवाजा थोडा वेगळा, ह्याचा अँगल वेगळा आहे. हिचा दरवाजा पाहिजे होता. कसं आहे, कशामुळे?
नाही नाही, हे दरवाजा ते त्यांच्या युद्ध कौशल्यामुळे हे केलेलं आहे. कारण ह्या दरवाजाला आपण एंट्री एल टाईपमध्ये करतो.
हां
याला एंट्री जर केलं तर एंट्रीला जरी तिथं दुश्मन आला, इथं जरी शत्रू आला इथं, तर याला असं वरतून दगडानच घायल करता येत होतं.
हां,
इथून मार करता येत होता बिना शस्त्राचं.
मारा करता येतो वरून.
ह्याला इथून दगड मारला तरी हे शत्रू पळून जायचे.
हां,
इथं असा मोठा दरवाजा होता.
येतो बरं.
हो,
आणि हत्तीचं काय सांगत होते मग?
दरवाजा पाडण्याकरता हत्तीचा वापर करत होते.
बरं,
तर हत्तीला पाठीमागं सरकल्याशिवाय पुढे डॅश मारता येत नव्हतं. हा हा, मागं पळायला त्याला पाठीमागं सरकायचे ना, नाही जमतच नाही, हातीच बसते का तेवढ्यामध्ये.
पळत पळत येऊन धडका मारायची. पण इथे दरवाजा ते दिसत नाही ते
दरवाजा आमचा ते पडला दरवाजा, त्याला वळंबा लागला होता कुसुला, ते आम्ही काढून ठेवलं खाली.
पडा. प्रेक्षक बंधूंनो पहा किती भव्य दिव्य वाटतं इथं उभं राहिल्यानंतरच, म्हणजे त्यावेळेचं कितीही राजवैभव असेल हे.
हां,
तर आता या वाड्यामध्ये काय ही वाटेकरी झाले असतील?
आम्ही चारच वाड्या हे शकरे होतो वाड्यात, चारच आहेत, चार आहेत.
चारच आहेत. बर, चौघामध्ये ही वाटणी आहे.
चौघामध्ये वाटणे आहे, चार कोपऱ्यावर चार राहतात.
बर,
कोणी नांदेडला राहतात, कोणी उमरीला राहतात.
हा व्यवसायामुळे काय असेल.
हो हो, मुख्य गेट आहे आणि वाड्याला गेट एकच आहे, एकच, दुसरी एंट्री नाही.
तर हा तुमचा मुख्य गेट आहे, हा एकच गेट आहे. बर,
पाणी सुद्धा निघायला एकच एंट्री, आउटलेट एकच पाण्याचं.
आउटलेट पाण्याचं म्हणजे उतार दिलेला. दरवाजे थोडे ओल्ड झाल्यामुळे पडले ते हे, तर त्यांनी बाजूला काढून ठेवले.
हां, हे दरवाजे आहे,
तर बघा ते किती किती त्याचा म्हणजे ही पहा त्याची रुंदी किती येते.
हे दरवाजे आहे,
ही त्याचा खाली जमिनीमध्ये घुसवण्यासाठी आहे. आणि त्याची पहा ही तुमचा जो किती जाडी ही असे दोन दरवाजे येथे.
पाठीमध्ये आहे कवाड.
आणि ही तर कसं बसवायचे होते हे
हे वर वर कुसुमध्ये जात होते.
इथं इथं घुसवले जाते होते.
हा, तिथं जात होते, त्याच्यात जायचे आणि नंतर त्याला बंद का दार बंद केले की आगळ लावायची.
हां हां,
इथून आहे तिकडं
ही आगळ आहे, म्हणजे आगळ नाही आता राहिली ना, खराब झाली.
खराब झाली काढून टाकली.
म्हणजे दरवाजा लावल्यानंतर ही आगळ लावायची, म्हणजे डबल लॉकिंग सिस्टम होते ती.
हा हा, आगळ लावायची. आम्ही सायंकाळी दरवाजा लवकरच बंद करत होतो आणि संध्याकाळी मग माणसाची आवक 10-11 पर्यंत राहत होती, तर त्याला खिडकी केली होती, खिडकी आहे दाराला.
हां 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 हां, दिंडी दरवाजा म्हणतात, दिंडी दरवाजा, छोटा दरवाजा, दिंडी दरवाजा म्हणतात त्याला.
हा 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 हा, छोटा दरवाजा आहे. हा, त्याच्या वाटत दिंडी दरवाजा वाटत येणं चालू राहत होतं.
हा, ह्याला काय म्हणता तुम्ही?
हे दोन्ही ढाळ जाय साहेब, इकडे तिकडे जात होते.
हे ढाळ आहेत, दोन्ही बाजूला ढाळ आहेत हे.
हा, इकडे आणि इकडे दोन ढाळ आहे.
बरं, आता ह्या मुख्य दरवाजातून आपण आलो.
हा
आता इथं चौक दिसतोय आणि पुढं पण एक बिल्डिंग दिसते.
आहे, चौक आहे साहेब.
हे काय आहे? हे
हे पाण्याचा हौद आहे.
पाण्याचा हौद आहे हा.
हा पाण्याचा हौद आहे.
बरं बरं. आणि कशाने भरायचा?
हे पखालीवर पाणी आणायचं, पखालीवर पाणी आणून ते भोई लोक याच्यामध्ये भरून घ्यायचे.
हां,
हे मोठा हौद आहे. हे पाणी इथं वापरायचं माझ्या वाड्यात.
हे सगळ्या वाड्याचं पाणी एकाच ठिकाणी बाहेर पडतं.
एकच नाली आहे.
हां हां
ही नाली तिथून येते, एकच नाली आहे. पूर्ण वाड्याचं पाणी एका नालीने जाते आणि वाड्यात यायला बी एकच एंट्री आहे.
हां हं, एकच एवढीच नाली, आउटलेट एकच आहे.
हा हो, एकच एंट्री आहे, एकच आउटलेट एकच आहे.
आता हा एक भाग फक्त फार आखीव रेखीव दिसतोय हा.
आता हे आता दिवाणखान्या म्हणतात किंवा हे पूर्वी कचेरी म्हणत होते.
मला दाखवा एक एक इथून पाहू. ही एक दुसरा दरवाजा आहे.
हा
हां, हे आपण हे आधी कचेरी पाहू आणि त्यानंतर हे दरवाजा पाहू.
हो हो,
तर ही कचेरी का दिवाणखाना?
दिवाणखाना, याला दिवाणखाना म्हणतात.
बर.
या ठिकाणी तसबे पिसपे व्हायचे, लोक बसायचे आणि इथं मध्ये मध्ये बसायचे आणि ते तिथं वतनदार बसवायचे मध्ये रूम आहे मध्ये.
हां हां, इथं. हां हां, रूम आहे का मध्ये बाजूला?
हा बाजू काम हे तसबे व्हायचे शेताचे.
पण इथं काम काय व्हायचं?
यांच्याकडे 36.5 गावची जहागीर होती.
हां,
कुठलेही तसबे फिसबे बांधे आले ते इथं बसून मिटवत होते, भांडणं मिटवायचे.
भांडणं मिटवायची. मग शेतखसारा वगैरे जमा करण्यात ते?
शेतसारा वगैरे उमरीला एक वाडा आहे आमचा आणि त्या ठिकाणी एक मुनीम राहत होता.
हां हां,
ते इथले शेतसारा वगैरे सगळं तिथं वाड्यावर जमा होत होते.
इथं न्यायनिवाडा व्हायचा इथं.
हा मेन वतनदार इथं राहायचे, बाकी ऑफिशियल म्हणा कोणते काम म्हणा तिथं होत होते उमरीच्या वाड्यावर.
हां, बर. हां,
उमरीला एक मोठा वाडा आहे 2 एकरवर.
बर, दाखवा मधून जरा थोडं कसं आहे बघा ना बैठकीमध्ये. हे समोरच्या बाजूने तुमचं हे दिसतंय,
शिलिंग आहे वर, शिलिंग आहे.
सिलिंग आहे. हां, बघा वरतून दाखवा. आणि भिंतीला देवड्या आहेत हा एकदम मस्त.
हो
आणि हे पहा तुम्ही किती आखीव रेखीव अशी ही नक्षीकाम आहे. ही बंद केलं आहे का बहुतेक?
नाही, दरवाजा आहे त्याच्या अपोज साईडला दरवाजा आहे.
हां, तर ही या वाड्यामध्ये धान्य साठवण्याची जी सिस्टीम आहे त्याला आपण बळद म्हणतो आपलं.
हे सेम 2 दरवाजे. हो, बळद म्हणतो, लादणी लादणी
हां, लादणी फार मस्त आहे. त्याचं इनलेट आहे, म्हणजे इनलेट.
मग ठेवत होते ना
आता तुम्ही पहा, इथं फार मोठी लादणी आहे. ही ही झाकण आहे, त्या इथून ज्वारी गहू वगैरे ह्यामध्ये टाकलं जायचं. हे तळघर आहे खाली धान्य साठवण्याचं.
तळघर.
टोपण आहे. आता बाकीचे टोपण उडून गेलेत, म्हणजे हरवलेत आहे. आणि इथून तुम्हाला दाखवतो मी. आता ही यांनी लाकड बसवलं आहे इथं. हे पहा, या हे दाखवा. इथून खाली येऊन धान्य सोडायचं आणि ते वर्षानुवर्ष टिकायचं, कारण खाली काय प्रकाश नसल्यामुळं, आर्द्रता नसल्यामुळं, सूर्यप्रकाश नसल्यामुळं त्याला किडी लागायची नाही.
पूर्वी धान्य गाढवावर आणत होते, गाढवावर.
गाढव. हां,
ते गाढव इथं उभं टाकायचं, गोणी घेऊन यायचे, टाकून द्यायचे.
टाकून. आणि इथं मुख्य जे हे होते वतनदार, ते इथं बसायचे.
हां, वतनदाराची
आता थोडे याचा उपयोग नसल्यामुळं व्यवस्थितपणा जो आहे तो याच्यामध्ये नाही आहे. तुम्ही येऊ नका. हे तुम्ही पाहताय, हो, छत आहे असा बघा, गोलाकार असा छत आहे हा.
वर छताला बघा, चांगल्या कंडिशनमध्ये.
हे कंडिशन एकदम चांगले आहे, फक्त खाली थोडं आता सामान वगैरे टाकलेलं असं हे. तर इथं मुख्य वतनदार बसत होते, त्यांचं ऑफिस आहे हे. या आता याच्या बाजूलाच, ह्या तुमच्या ऑफिसच्या बाजूला हे काय आहे?
ह्या ठिकाणी जर कार्यक्रम चालू झाले, इथं बैठकीत जर कार्यक्रम झाले तर या ठिकाणी बाजंत्रीवाले बसत होते.
हां हां, वाजंत्र्यासाठी का? हा,
हा खास वाजंत्र्यासाठी केलेला आहे.
बघा,
वाजंत्रीवाले
म्हणजे इथं छोटे मोठे कार्यक्रम पण तुमचे हे व्हायचे.
काय कार्यक्रम व्हायचे, वाजंत्रीवाले इथं बसायचे.
हां, हो, इथं थोडा छोटे खाणी त्यांचं म्हणजे थिएटर म्हटलं तरी चालेल. मनोरंजनाचे काय कार्यक्रम जे असतील, लग्नाचे कार्यक्रम,
लग्नाचे, टिळ्याचे.
टिळ्याचे, लग्नाचे सगळेच इथं कार्यक्रम होत असतील.
हो
तर बघा आणखी दगड त्याचा पहा किती एकदम मजबूत असा दगड आहे. आणि हा दुसरा दरवाजा आहे ना हा?
हो, तिसरा.
हा ये.
1 2 3.
हा तिसरा, म्हणजे मेन तिथं आपण सुरुवात केली तिथं एक दरवाजा होता.
हा 2, हे 3, तिसरा दरवाजा.
हे 2 नंबरचा दरवाजा, हा 3 नंबरचा दरवाजा.
एक पडलं कवाड त्याचं, कारण ते रिंग वरची फुटली, ह्याची रिंग फुटली वरची, म्हणून ते कवाड पडलं, काढलं.
आता या बाजूचा एक कवाड पडलाय, या बाजूचा मात्र आणखी शाबूत आहे.
हां आहे आहे.
या आहे ना, हा दगडीच उमरा आहे, घडीव दगडाचा आहे. आणि एक कवाड पडलंय, एक कवाड आणखी बघा ह्याच्या आवाजावरून कळत असेल की किती ही जी जाडी आहे.
आहे, कारण याची रिंग फुटली म्हणून पडलं ते वर.
हां हा, ती रिंग फुटली दगडाची. त्यावेळेचे हे बघा एक आकार खिळ्याचा, किती मोठी खिळे येते.
हां हो,
आणि
जाडी
जाडी त्याची बघा एक ईदभर जाडी, 9 इंच आहे.
नवीनचे ते.
हे पूर्ण कशाचं असेल ही?
हे मवाच आहे साहेब, मवाच आहे, कंप्लीट मवाच आहे.
मोहाचं आहे. बापरे.
सगळं ते दरवाजा, हे सगळे दरवाजे मवाचे.
हां, या दोन्ही बाजूला काय म्हणता तुम्ही?
ही एक ढाळच आहे साहेब, बैठक.
ही ढाळच आणि ही एक ढाळच, आणि या दोन्ही बाजूला खाली तळघर आहे.
हे दोन्हीकडे दोन ढाळ आहे. तळघरात
आता मी तळघर दाखवतोय तुम्हाला.
बॅटरी
या ढाळामध्ये तुम्हाला मगा जसं तुम्हाला हे इनलेट दाखवलं होतं धान्यमध्ये टाकण्यासाठी, तसंच इथं हे
पटकन वर इकडे.
इथून धान्य टाकलं जायचं. त्याला झाकण पण असायचं. आता झाकण पडलंय ते, तुम्ही आपल्याला तळघरामध्ये जायचं आहे. तळघर जे आहे एवढं मोठं आहे, आपण तळघरामध्ये जाऊ. या तुम्ही चला पुढं. आता तळघरामध्ये आपण चाललोय, पायऱ्या आपण उतरतोय. हे पहा, या आता थोडं वळण याला खाली, इथं थोडं जपून यायचं, डोक्याला लागेल हे दगड. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. या या आता माझ्या डाव्या आणि उजव्या साईडला दोन्ही बाजूला तळघर आहे धान्य साठवण्याचं.
उजव्या साईडला एक रूम आहे, डाव्या साईडला.
तर आपण डाव्या बाजूला जाऊ आधी. हे पहा, हे तळघर.
या आता आपल्याला ज्या काकांनी माहिती सांगितली त्यांचे हे चिरंजीव आहेत.
माझं नाव शंकर धोंडबाराव देशमुख आहे.
हां, आता हे जर धान्य साठवलं जायचं
हां, हे धान्याचं कोठार आहे.
कोठार आहे, तर हे धान्य खाली कसं भरायचं याच्यामध्ये?
आता जे आपण वरून आलो ती जी एक मोठी ढाळ आहे, बैठक आहे, त्या बैठकीमध्ये हे एक छिद्र आहे.
हां, हे हां
ते वर बैठकीमधून जे धान्याचे पोते होते ते येऊन तिथं उमडायचे आणि हे धान्य इथून वर खाली पडत होतं आणि इथं धान्य साठवलं जायचं.
हां बरोबर. हां हां, हे खाली पडायचं इथं. बरं,
इथे साठवलं जायचं आणि मध्ये सुद्धा असेच धान्याचे कोठार आहे, तिथं पण साठवलं जायचं आणि नंतर आपल्या आपल्या गरजेनुसार मला लागेल त्यावेळेस धान्य हे वर काढून वापरत होते.
हे पाण्याने जायचं वर घेऊन.
हां,
धान्य ह्याच्यामध्ये कोठारामध्ये किडत नसेल ना?
किडत नव्हतं.
तर आपण उजव्या साईडच्या कोठारामध्ये जाऊ. तर आता आपण उजवा कोठार आहे तिथं पाहू. हे पहा, ही पण बघा तुम्ही, बांधकाम ह्याचं दगडी पूर्ण आहे, कुठेही लिकेज नाही, पाणी बिलकुल येत नाही. आणि हां, पुढं पुढं.
आणि आता जे आपण दिवाणखान्यामध्ये गेलो होतो आमच्या दिवाणखाना म्हणजे बैठक, ती जी बैठक होती त्या बैठकीच्या खालचा जो भाग आहे तळघर, तो हा भाग आहे.
हां, दिवाणखान्यामध्ये. हां हां हां, हा भाग आहे.
हां, आणि जे आमचे पूर्वज इथं बसून ती त्यांची पर्सनल जी खोली होती की ते मध्ये बसत होते आणि इतर जो माणूस जे येत होते त्यांना भेटायला वगैरे ते बाहेरच्या दिवाणखान्यात भेटत होते.
हां हां हां,
तर त्या मधल्या खोलीच्या जो अंडरग्राऊंड आहे, हां, त्याच्या खालचा तळघर जे आहे ते आपण इथं आहोत.
खाली. हां
आणि ह्या सुद्धा खोलीला हे तळघर आहे आणि इथे एक छिद्र आहे.
हां हां हां
जर समजा कोणी काही असेल, जर काही त्यांच्यावर मौल्यवान वस्तू असतील, काही असतील आणि जर समजा अचानक काही झालं तर ते ह्या छिद्रातून मध्ये सोडत होते.
हां हां. आणि इथे काय थोडं भुयारचं टाईप दिसतंय हे.
आणि हा जो भाग आहे हा भाग म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जर समजा कोणी शत्रूचा वेढा पडला किंवा कोणी जर समजा आपल्या जीवाला जर काही धोका उत्पन्न झाला तर आपल्या पूर्ण कुटुंबाची सुरक्षितता करता यावी आणि त्यांना सुरक्षित स्थळी हलवता यावं म्हणून त्यांनी इथे एक अंडरग्राऊंड म्हणजे रस्ता आहे, भुयार आहे आणि इथून तो जवळपास 6 ते 7 किलोमीटरवर इज्जतगाव बर्डी म्हणून आहे, जे की आमच्या इथल्या कुटुंबाचं कुलदैवत आहे.
हां, हल्ला केला. हम्म. हम्म. भुयार आहे. हां हां
त्या कुलदैवताच्या समोर जे दीपमाळ असते ते दीपमाळ इथं जसा वाडा बांधलेला आहे चिरेबंदी, तशी ती दीपमाळ आहे.
हां हां हां.
त्या दीपमाळीच्या खाली इथून अंडरग्राऊंड रस्ता निघतो, म्हणजे एक 6 ते 7 किलोमीटर नक्की असेल.
किती अंतर असेल? सगळा भुयारी रस्ता, भुयारी चोर रस्ता.
हा भुयार म्हणजे चोर रस्ता इकडून सुद्धा तो बुजून टाकण्यात आलेला आहे आणि इकडून सुद्धा बुजून टाकलेला आहे.
हां,
सध्या रहदारी बंद आहे.
आता हीच ते दिवाणखाना जी कचेरी होती ना, तिथलाच पार्ट आहे हा.
हां
एक थोडं पार्टिशन केलं आहे त्यांनी.
हां
आणि हा हे दुसरं तळघर आहे त्यांच्याशी, एल टाईपमध्ये तळघर आहे. पाय हे तुम्ही दिसतंय इथं इनलेट, त्याचं धान्य इथून पडायचं.
हां, आता आपण ज्या ठिकाणी बसलो होतो, जे दिवाणखाना म्हणलात आपण, जी मुख्य बैठक आहे, त्या बैठकीच्या आता आपण खालच्या भागात आहोत.
हां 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 हां
म्हणजे त्या पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी हे अंडरग्राऊंड केलेलं आहे.
हां बरोबर.
आणि आता जेवढं वर हे चिरेबंदी बांधकाम दिसते, आता हे जे इकडचं भुयार आहे तसंच ह्याला अपोजिट साईडला सुद्धा अजून एक भुयार आहे.
हां हां चाल.
मुख्य दरवाजातून जे आपण बाहेर आलो, बाहेर गेलो होतो, नंतर आपण मुख्य दरवाजातून मध्ये एंट्री घेतली, त्या मुख्य दरवाजाच्या खाली सुद्धा असंच एक अंडरग्राऊंड तळघर आहे.
हां हां पलीकडल्या बाजूला पण.
ते पलीकडच्या बाजूला, ते वेगळं आहे, ते वेगळं.
हां, ते वेगळे.
आणि हे
आपण या बाजूचं तळघर पाहिलं, उजव्या बाजूचं, तसंच डाव्या बाजूला सुद्धा तळघर आहे, या बाजूला सुद्धा.
हां,
आणि ही दोन्ही ढाळच येते. आता आपण ही तिसरा दरवाजा पार केला.
तिसरा पार केला साहेब.
आता कुठं जायचं?
आता चौथ्या अंगणात येतात.
हां,
चौथ्या अंगणात आल्यानं आमचे 4 कोपऱ्यावर 4 वाटणे आहेत. चौघजण वाड्यात राहतात.
ही अंगण आहे काही चौकातलं?
हे अंगण आहे चौघातलं, चौघातलं अंगण आहे.
हां
आणि 4 कोपऱ्यावर 4 राहतात. 4 बुरुज चौघाला, बुरुज आहेत ना 4, 4 बुरुज चौघाला आणि चौघजण राहतात तिथं.
बरं. हां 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 बरं.
आता कोणी राहत असतील नांदेडला, उमरीला सोडून द्या, पण 4 हिस्से आहेत.
आता आता या बाजून जाऊ आपण, टॉपवर जाऊ सगळ्याच्या.
हां, तिथं पायऱ्या धरा, पायऱ्यावर
दमन दमन दमन, इकडे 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 दमन, इकडे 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 इकडे.
बस. कोणाला थांबा, कोणतरी एक जण धरा.
हे बांधकाम दिसतंय का तरी?
हे दरवाजा जे म्हणलो ना तुम्हाला पडला होता, आता जे मी दरवाजा खोलून ठेवलाय ना, खोलून ठेवल्या दरवाजावरचं हे किलचन आहे.
हां हां नाही, ही किलचन आहे, परंतु ही काय आहे मग?
हां, हे इथं उंटाला बांधत होते.
ही उंट आहे,
हां, उंट तबेला, त्या तबेला म्हणतात.
तबेला आहे का हा? आणि ती मध्ये खिडकी दिसते ते
ते खिडकी दिसते, ते चारा ठेवायचा त्याचा. तिथे एक संडास बाथरूम होता. संडास आहे, संडास आहे, बाथरूम नाही, संडास आहे.
कुठं? संडास बाथरूम आहे तिथं? संडास आहे ते समोर दिसतंय ती का?
हो, अवघड आहे आणि आलं पैसा आहे.
एक मिनिट.
पलीकडं आता इथं उंट वगैरे होते, पलीकडे घोड्याचा तबेला आहे, तबेलेच होते पूर्ण.
बरं बरं.
हो, ते तर वतनदाराच्या अगोदर तिथं पहिलेचा जुना संडास आहे, जुना संडास.
आणि इथं संडास दगडी होते का? बरं बरं. पहिल्या माळ्यावर चाललो आहेत आपण. आता ह्या पायऱ्या चढून आपल्या वरच्या मजल्यावर जाता येईल.
हो,
वरून आपण नंतर खाली उतरू. तर या पायऱ्या आहेत वर जायच्या. तर बघा तुम्ही किती उंचावर आहे वाडा हा. तुम्हाला बाजूला शेतं दिसतात. इथं पाठीमागं जी बिल्डिंग दिसते तिथं नांत घर आहे, दुमजली. ही अंगण आहे. काका एवढे वयस्कर आहेत तरी त्यांना उत्साह एवढा आहे की दाखवायचा.
हां,
तर आता ही काय दगडी काय दिसते हे?
हे दगडी फरशी आहे बुरुजावरची.
हां हां
पाणी जिरू नये म्हणून दगडी फरशी आहे पूर्ण.
म्हणजे पाणी खाली उतरू नये म्हणून दगडी फरशी आहे आणि चुन्यामध्ये ही केलेली आहे ना?
हा, दगडी फरशी चुन्यामध्ये केली आहे.
बरं. हे तर चुन्याचं पण आहे ना तुमचं?
हे बघा ना. हा हा, ते घाणी आहे ना बाहेर.
चुना चुना तयार करण्याची मशीन ही होती ना ती घाणी आहे.
हा, घाणी आहेत.
बरं. आपण या आपण मेन दुसऱ्या क्रमांकाचा जो दरवाजा आहे मेन, तो हा वरून असा दिसतोय तुम्हाला.
मेन दरवाजा कमानीवर आलो. हा मुख्य दरवाजा. हो, दाखव दोन्हीकडे घे.
बघा खाली असं दाखवा, असं खाली, असं खाली खाली अँगल खाली करा फक्त.
आपण इथं उभं टाकू.
आणि हा इकडे घ्या. आणि हा दिवाणखाना होता, पहा वरून कसा दिसतोय तो.
हो,
ही दिवाणखाना आहे. आणि
तिकडून नका, इकडूनच फिरा तुम्ही, जागा कमी आहे.
इकडून तर
इकडून जाऊ.
इकडून तर ठीक आहे बरोबर. तुम्ही या हां
हे आता हे षटकोनी बुरुज आहे. हे बुरुज, हे षटकोनी बुरुज आहे. बाहेरून हे बुरुजामध्ये हे बैठक आहे.
ही बुरुजच आहे षटकोनी.
हा, षटकोनी बुरुज आहे. बुरुजामध्येच बैठक आहे.
बरं बरं बरं.
हा,
म्हणजे हे असे पाच आहेत तुमचे.
<coughs> नाही नाही, बाकीच्या बुरुजामध्ये काही नाही, फक्त एकाच बुरुजामध्ये बैठक आहे.
ही हां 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 ही ही बुरुजच म्हणता तुम्ही.
बाकीचे बुरुज भरीव आहेत. ते ते तिकडे, हा ते भरीव आहे.
हा वरून दिसतो तो, असे चार बुरुज आहेत हे.
असे चार बुरुज.
आणि वरी काय उंच होता का त्याच्या माती ती?
ते पूर्वी होतं उंच, ते एक दिसते ना.
हां, तटबंदीच आहे ती समोरची,
हा, तटबंदीचं हे पूर्ण वाड्याला तटबंदी होती.
ती ती समोरच्या विटाचं बांधकाम, ती तटबंदी आहे ते पूर्ण,
हा, ते एक, हा तसं तसं होतं, पण त्या विद्रूप झालं, झाडं निघून म्हणून काढून टाकलं. हो, तटबंदी इथपर्यंत आहे.
म्हणजे ती तटबंदीचाच भाग आहे तो विटा त्या. तर झूम करून दाखवा.
हो, तिथून
ते आता तटबंदी बाकीकडे पडली, ती ती भागच फक्त पूर्वेकडे राहिला आहे.
तिथपर्यंत आता साहेब एकदम टकाटक आहे तटबंदी पूर्ण.
हां हां
त्या बुरुजापासून त्या बुरुजापर्यंत टकाटक आहे तटबंदी.
हां बरं बरं. या वाड्याच्या पाठीमागच्या बाजूला जाणार आहोत.
दादा तिकडून पुढे. हो,
तो वाडा कसा दिसतो म्हणजे तिथे समोर पाण्याची टाकी दिसते, तिथं जाऊ आपण, तिथं जाऊ.
हा तिथं आपण तिथं जाऊ.
पाण्याची टाकी दिसते का तिथं?
हा, पाण्यात टाकलं.
हां, पाण्याची टाकी दिसते, तिथं आपण जाऊ.
हो हो
आणि पाण्याच्या टाकीपाशी आपण आलेलो आहोत.
हो.
आता काका, ही नांतगर म्हणून दुमजली तुमची बिल्डिंग आहे,
हे बिल्डिंग दोन मजली आहे आणि जुनी आहे, सर्वात जुनी.
जुनी, सर्वात जुनी म्हणजे त्याला नांतगर म्हणतात तुम्ही.
हा नांत आहे आणि हे एल टाईप आहे.
एल टाईप आहे.
हा एकूण असंच तिकडे गेलेलं आहे.
म्हणजे समोरची बाजू इथं कुणासाठी होती
समोरची बाजू पुरुष मंडळाला होती,
इथं, आणि त्या पलीकडली
त्या पलीकडली एल टाईपमधली ते स्त्रियाला होते.
कशासाठी असं
ते बाया माणसं वगैरे राहतो तिकडे गोशा पद्धतीतले, गोशा पद्धत होती, गोशा पद्धतीतले सगळे माणसं तिकडे राहायचे, पाठीमागं राहायचे.
ना? गोशा पद्धत होती त्यावेळेस, ते पाठीमागच्या बाजूला. बर.
आणि हे जे आहे ते पुरुष मंडळ राहायचे.
आणि मध्ये काय माळवत आहे का ते?
माळवत आहे, पूर्ण माळवत आहे.
आता ही एक बुरुज दिसतोय तुमचा,
हा, हे बुरुज आहे. हे
हे समोरचा बुरुज आहे ना.
हा बुरुज आहे.
हा वाडा मेंटेन करणं एवढं अवघड आहे, तर वाटणे झालेले आहेत, खर्च कोणी करायचा? नुसतं झाडाचं म्हणलं तरी ह्याला 10-15 लोक लागतात. आणि त्यात ही अशी झाडं आलेली आहेत.
<laughs>
हे झाडं एकदा भिंतीत घुसली की ते झाडामुळे सुद्धा याचं फार नुकसान होतं आहे. आणि तुम्ही ही पाहताय,
पुढे होय.
किती म्हणजे चपट्या विटा, मजबूत अशा विटा आहेत हा. आणि हे जे काका छिद्र दिसत आहेत हे आणि वेगवेगळ्या दिशेला निघतायत ते छिद्र, कशासाठी इथे?
हो, हे छिद्र तळ्याच्या माणसाला टिपाई करता येत. हे बंदुकीनं या तळ्याच्या माणसाला मारता येते.
बंदूक मारायची? एक इकडं चाललंय, एक इकडे चाललंय.
हे छिद्र इकडल्या बाजूला, हे छिद्र इकडल्या बाजूला आणि हे सरळ तीन दिशेचे तीन झाले.
हां, सरळ.
हे दोन दिशेचे, याला एक दिशा सरळ, आणि तळ्याला असलं तर तळ्याच्याला इथल्याला तळ्याच्याला मारता येते.
हां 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 हां, बर.
अशी याची रचना आहे. छिद्र म्हणजे पूर्ण मारायचे आहेत, लपून बसून मारायचे, बाहेरच्या माणसाला दिसणार नाही, कारण हे पाच हे एवढा गोल आहे, हा बुरुज आहे.
लपून बसून मारायचं. बर. आणि हा बुरुज आहे हा दगडी बुरुजच आहे ना हां
आणि प्रत्येक बुरुजाला अशीच सेटिंग आहे. त्या बुरुजाला आहे बघा, त्या कोपऱ्यावर बुरुज आहे, तिथे एक मोठा आहे, असंच आहे.
हां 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 हां
आता याच्या पाठीमागं आता हे बुरुज आहे ना, या बुरुजाच्या पाठीमागं साहेब मोठी जागा आहे, म्हणजे परकोट.
हां हां,
पाठीमागं परकोट इथून बघा तुम्ही, हे आता पडीत जागा आहे ते परकोट, परकोटाच्या नंतर गाव आहे.
जी मोकळी जागा ती परकोट आहे. बर बर बर.
आता ते मोटरसायकल समजा गाव आहे.
गडीच्या बाजूने सगळे घर आहेत, मध्यभागी
हो, मध्यभागी आहे आणि गडीला पूर्ण रस्ता आहे.
रस्ता आहे
20 फुटाचा सिमेंट रोड आहे. आमच्या गडीला लागून कोणीच नाही,
पूर्ण गोल गोल.
पूर्ण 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 सिमेंट रोड आहे, प्रदक्षिणा मारता येते, कोणीच नाही.
बरं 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 बरं. आता आपण एकदम टॉपवर आहोत. आता खाली जे त्यांचा नांतावाडा आहे त्या भागामध्ये खाली उतरू आपण आता. तर त्याला पण खाली दगडी पायऱ्या आहेत, हा जिना आहे दगडी, तिथून तुम्हाला खाली उतरता येतं. तर हा दगडी जिना आहे, दोन मजली नांतावाडा आहे मूळ.
नांतावाडा.
त्यावेळेस इथंच लोकं राहायची.
हो, हेच हेच मेन जुनं म्हणजे ठेवणीचं जुन्या नांत्या घराची.
हां, बरं. कसं बांधकाम आहे याचं?
हो, याचं बांधकाम एल टाईप आहे. हे इकडून तिकडे लांबीला गेले, दक्षिणेकडे, दक्षिणेकडे गेले.
बरं, तिकडं पण जाऊ आपण. हां, बरं.
हे इकडली बाजू पुरुष मंडळीला इकडून इकडे यायला होत होतं, पुरुष मंडळी यायची.
इकडून यायचं, इथून त्याचा एंट्री गेट इकडून होतं आणि महिलाचं तिकडून होतं, गोशा पद्धत असल्यामुळं.
हा, इकडून होतं पुरुषाचं, बायाचं तिकडून गेट होतं, गोशा पद्धत असल्यामुळं.
बरं. आपण लेडीज ज्या राहत होत्या त्यांचे एंट्री गेट आहे हे. या बाजूला त्या लेडीज राहत होत्या, म्हणजे पुरुषाच्या समोरून पूर्वी महिला जात नव्हत्या, गोशा पद्धत होती. तर ही आपण पलीकडल्या बाजूला पायरीवर बसलो होतो, तिकडे पुरुष राहायचे आणि इथं महिला राहायच्या. आता थोडं रिनोव्हेशन केलेलं आहे, पडझड झाल्यामुळं इथं थोडी जळालं होतं घर हे, त्यामुळे त्यांनी रिनोव्हेशन केलेलं आहे.
आता इकडली बाजू म्हणजे साहेब
इथं एक थोडी पडझड झालेली आहे.
हे मोठी माडी होती दोन मजली, त्याला कारभाराची माडी म्हणतात.
नाही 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 नाही, इथं दोन मजली बाडी होती.
दोन मजली माडी होती.
हां,
आणि या ठिकाणी यांना जे राशन पाणी लागत होतं, इथं कारभारी राहायचा मुनीम, माल टाल सगळं अन्नधान्य इथं साठवून राहायचं.
मग कोण राहत होतं इथं? या वाड्यामध्ये? मला कुठंच तुमचे क्षेत्र, तुम्ही राजे म्हणता आणि क्षेत्र कुठे दिसणार? शस्त्र
आता शस्त्र आहेत ना साहेब, आजच्या जमान्यात काही शस्त्र ओपन ठेवायचे असतात काय?
कुठे आहेत?
आहेत शस्त्र आता म्हणजे कुठं आहेत काय?
पण काय नष्ट झाले असतील काळाच्या ओघात?
हा नाही, हा आता काय साहेब, ढाली गेल्या, तलवारीचे मॅन गेले, हो गेले ते तलवारीचे मॅन, ते खराब झाले गन त्यांना, बंदुकाचे दस्ते निघून गेले होते ना, बंदुका होत्या, कराबनी त्या उंटावून मारायचे ते होते, सगळं होतं.
काळाच्या ओघात काय खराब खराब झाले असतील. गंज गंज होत्या, बंदुका पण होत्या. बंदुका होत्या तुमच्याकडे?
पण ते शस्त्रास्त्र साहेब टाकून दिली जागेवरच त्याला वळम लागून गेला टाकल्या जागी.
बर, बर. बरोबर.